कारण माझाच हा दुसरा एक प्रॉब्लेम होता की सोहम मोबाईल जास्त पाहायचा. मग तुमच्या त्या मोबाईल सेशनमुळं बराच फरक पडला. सोहमनं मोबाईल पाहणं पण बंद केलं आणि वेळेवर झोपणं सुरू झालेलं आहे आता.
हं.
नमस्ते सर, मी डॉक्टर संतोष पाटील, मी ENT surgeon आहे.
नमस्ते.
हा माझा मुलगा सोहम, हा पाचवीमध्ये आहे. प्रथम आम्हाला पाढ्याची कार्यशाळा जी घेतली गेली त्याचा रेफरन्स माझी मेहुणी रुपाली पाटील जी कतारामध्ये असते तिनं दिला. मग मी म्हटलं पाहूया आपण काय काय आहे, कारण बऱ्यापैकी मी कसं पहिल्यापासून मला अभ्यासाची सवय असल्यामुळे मी अवांतर वाचन खूप होतं आणि म्हटलं की बघूया जिथं तिनं रेफरन्स दिला म्हटलं तर मग पाहून घेऊया. मग बुद्धिबळ कार्यशाळा जी होती पाढ्यांची पहिल्यांदा, तर त्यात मी तुम्हाला पहिल्यांदा पाहिलं आणि तुमचा जो स्ट्रिक्टनेस होता तो मला भावला. कारण काय होतं की एवढी लहान मुलांना हँडल करणं एवढं सोपी गोष्ट नाही आणि मला तुमचं ते डिसिप्लिन, तुमचं स्ट्रिक्टनेस आणि तुमच्या स्ट्रिक्टनेसमुळं सोहम जो शांत बसला त्या कार्यशाळेच्या वेळेला. त्याला ती बसायची इच्छा नव्हती, त्याला खेळायची इच्छा होती, परंतु तो ते ऐकून सगळं बसला. त्यामुळे मी पहिल्याच भेटीमध्ये तुमच्या प्रेमात पडलो.
क्या बात है.
कारण तुमचं जे व्यक्तिमत्व होतं, जे जे आपणासी ठावे ते ते लोकांशी सांगावे आणि शहाणे करावे सकळ जग, ह्या उक्तीप्रमाणे तुम्ही कार्यशाळेचं संपूर्ण नियोजन केलं.
Thank you. हो. हो, बरोबर.
सुरुवातीचं आपलं जे सेशन सुरू झाले त्यामध्ये पाढे वगैरे हे सगळ्या गोष्टी रुटीन प्रमाणे पहिल्या सेशन्स प्रमाणे झाल्या. त्यानंतर गणितांच्या वेगवेगळ्या पद्धती, मिश्रांक पद्धती त्या तुम्ही व्यवस्थित समजावून सांगितल्या. हे सगळं होत असताना मला तुमच्या अजून दोन तीन गोष्टी जास्त खूप आवडल्या. त्या म्हणजे की तुम्ही हे सर्व होत असताना जो पेशन्स दाखवला, कारण काही फालतू प्रश्न पण विचारले गेले, काही एकदम उच्च कोटीचे पण प्रश्न विचारले गेले, काही एक्स्ट्रा स्मार्टनेस, मी किती स्मार्ट आहे दाखवण्यासाठी पण लोकांनी प्रभाव दाखवण्यासाठी पण काही प्रश्न विचारले गेले.
बरोबर.
पण ह्या सगळ्यांचं एकदम ग्राउंड, एकदम शांत पद्धतीनं त्या विषय हाताळून न चिडता जे सांगितलं त्याबद्दल मी खरोखरच मला तुमचं कौतुक वाटतं याबद्दल, कारण हे खूप रेअरली पाहायला मिळत असं.
Thank you sir. Thank you, thank you.
हे स्पेशल माझ्यासारख्या ज्याला 3 वेळा सांगितल्यानंतर जर समजलं नाही तर मी चौथ्यांदा मग ते मारझोडीवर उतरतो मी सोहमसाठी सुद्धा. तर मला हे समजा, हे तुमच्याकडून हे मला समजलं की शिकवायचं कसं लहान मुलांना, कारण अगोदर आमचं कसं ते बॉन्डिंग होत नव्हतं.
हं, हं, हं.
3 वेळा सांगायचो, त्याला नाही समजलं तर मग मला राग यायचा, मग मी त्याला काही बाई म्हणायचो. मग तुमचे जे सेशन्स पाहिले की आपण आपल्या मुलांच्याशी प्रेमानं राहिलं पाहिजे, नव्हे सर्व मुलांशी प्रेमानं राहिलं पाहिजे, आणि आपण त्यांच्या सबकॉन्शियस माइंडमध्ये आपण चुकीच्या गोष्टी टाकतो, तुला अक्कल आहे का नाही, तुला कळत नाही का, हे माझ्याकडून अनावधानपणे माहिती असताना सुद्धा म्हणजे मी माइंड पॉवरचा सगळा मर्फींचा, जोसेफ मर्फी वगैरे सगळं वाचून सुद्धा माझ्याकडून अनाहूतपणे ते घडत होतं. पण ही कार्यशाळा केल्यानंतर मला ते संपूर्ण जाणीव झाली की आपण आपला गिअर चुकलेला आहे, आपण आपला स्पीड स्लो ठेवला पाहिजे. आपण जर फास्ट त्याला सांगायला भानगडीत पडलो तर तो काय शिकणार नाही आणि त्याचं स्वतःला कॉन्फिडन्स पण त्याचा लूज होण्याची शक्यता आहे. हे मला या कार्यशाळेतून खूप प्रकर्षाने मदत झाली, त्याबद्दल मी आपला ऋणी आहे आणि धन्यवाद सुद्धा. बाकी मग रीडिंग स्किल, रायटिंग स्किल हे तुम्ही खूप उत्तम पद्धतीने समजावून सांगितलं. राईट ब्रेन लेफ्ट ब्रेन हा जो कन्सेप्ट आहे तो सर्वसामान्य लोकांना समजेल अशा पद्धतीने सांगितलं, कारण हे सगळं मेडिकल फील्ड निगडीत आहे.
हो, बरोबर.
मेडिकलच्या लोकांना सुद्धा या गोष्टींची जास्त जाणीव नाही, पण तुम्ही ते उत्तम पद्धतीनं समजावून सांगितलं.
हं.
पिरियडिक टेबल याचे जे न्यूमॉनिक्स वापरून जी पद्धत तुम्ही सांगितली तीही अतिशय सुंदर होती, कारण मी माझ्या MBBSच्या कालावधीमध्ये न्यूमॉनिक्सचा खूप वापर केला आणि त्याचा मला खूप मदत झाली होती.
हं.
पण माझे कन्फ्युजन व्हायचं, कारण दोन न्यूमॉनिक्स जर सेम आले तर आपण कन्फ्युज होतो. पण तुम्ही तो कन्सेप्ट सांगितला की न्यूमॉनिक्स असे पाहिजे ते सुटसुटीत हवे ते आणि ते रोजच्या आपल्या व्यवहाराशी निगडीत असावेत.
बरोबर.
उगीच काही तर न्यूमॉनिक करायचं म्हणून किंवा मॅच करायचं म्हणून काही तर ओढून ताणून करून उपयोग होत नाही, मग ते कन्फ्युजन निर्माण होणार. तर तुम्ही जे सांगितलं त्या पद्धतीनं मला त्याचाही फायदा झाला की न्यूमॉनिक्स हे म्हणजे ते शस्त्र आहे, विनाकारण ते उगाच गोचर करायचं वापरून वापरून प्रत्येक गोष्टीत न्यूमॉनिक करण्यात काय हासिल नाही.
बरोबर. बरोबर आहे.
तर ते योग्य ठिकाणी योग्य वेळेला न्यूमॉनिक्स तयार करून तेवढ्या पुरतं ते वापरायचं. मोबाईल आणि कारण माझा दुसरा एक प्रॉब्लेम होता की सोहम मोबाईल जास्त पाहायचा, मग तुमच्या त्या मोबाईल सेशनमुळं बराच फरक पडला. सोहमनं मोबाईल पाहणं पण बंद केलं आणि वेळेवर झोपणं सुरू झालेलं आहे आता.
हं.
नाहीतर तोही आणि मीही आम्ही जे क्लिप्स असतात ते झोपताना असं झोपून क्लिप्स पाहायचो, मग त्या एक क्लिप झाली दुसरी, दुसरी झाली तिसरी. आता आम्ही रेग्युलरली मग आमचं 10ला झोपणं सुरू होते. तशी मला पहाटे उठायची सवय आहे, सोहमला अजून पहाटे उठायची जरा सवय नाही आहे, तो तयारी नाही उठायला. तुमच्याकडून जर काय मार्गदर्शन झालं सकाळी लवकर उठण्यासाठी त्याला, तर ते आम्हाला अपेक्षित आहे. त्यानंतर मेमरी मेथड जी तुम्ही सांगितली की 0 1 7 आणि नंतर 1 मंथ 3 मंथ्स, ती आता मी याच्यावरती वापर करून पाहणार आहे. कारण आता आपल्याला म्हणजे माहिती म्हणून झाले एक आठवडा, तर आता मी ते पाहिल्यानंतर मग मी तुम्हाला परत आणखी नवीन फीडबॅक देईन की मेमरी मेथडनं मला काय काय फायदा झाला.
हो. हं.
टाइम मॅनेजमेंट हा खूप महत्वाचा विषय होता.
तोही तुम्ही उत्कृष्ट पद्धतीने समजावून सांगितला. आणि ह्या सर्व सेमिनारमध्ये व्हिज्युअलायझेशन टेक्निकवर तुम्ही जो स्ट्रेस दिला तो खूप महत्वाचा होता. कारण का व्हिज्युअलायझेशन टेक्निक ही अशी टेक्निक आहे की ती दुधारी शस्त्र आहे. ते जर व्यवस्थित वापरलं तर तुम्हाला यशाच्या शिखरावर नेऊन पोहोचवतं, आणि ते व्यवस्थित जर वापरलं नाही तर ते तुम्हाला अधोगतीकडे घेऊन सुद्धा घेऊन जातं.
हो. हो.
तर हा तुम्ही खुलासा व्यवस्थित सांगितला आणि ते कसं वापरायचं, चुकून जरी एक जरी निगेटिव्ह थॉट आला तर ते परत झिरोवरती येऊन थांबतं, तर ते तुम्ही व्यवस्थित सांगितलं. तर अशा पद्धतीने बऱ्याच गोष्टी तुम्ही कळत न कळत लोकांचे प्रश्न उत्तर देतानाही काहीही हातचं न राखता संपूर्ण 20 वर्षाचं ज्ञान तुम्ही आमच्यावरती अक्षरशः ओतलं, त्याबद्दल आम्ही तुमचे ऋणी आहोत आणि तुमचे आभार जेवढे मानावे तेवढे कमी आहेत. अजूनही तुमचे काही सेशन्स पुढे असतील नवीन नवीन, किंवा कसं असते पुढे पुढे जात असताना नवीन ऍडव्हान्समेंट पण होते, नवीन काहीतरी टेक्निक सापडतात, नवीन काहीतरी रिसर्च होते, तर आम्ही तेही अटेंड करू.
हो, बरोबर.
तर मी आमच्या सर्व कुटुंबाच्या वतीनं बुद्धिबळ कार्यशाळा त्याशी निगडीत सर्व जे मेंबर्स असतील, जे मदतनीस, कारण हे एकाच काम नाहीये, टीमवर्क आहे. आणि आपण गुरुवर्य SADASHIV PANCHAL सर आपणा सर्वांचा मी ऋणी आहे आणि मी आपणास धन्यवाद व्यक्त करतो आणि माझे मनोगत मी इथं संपवतो. धन्यवाद.
येस, डॉक्टर आहेत आणि मला वाटतं तुमचा टायमिंग काय होता हो सर तुमच्या क्लिनिकचा?
माझं ओपीडी टायमिंग होतं संध्याकाळचं 4 ते 7 होतं माझं,
हां, 4 ते 7.
7:30 पण चालायचं माझं. मग मी काय केलं की माझ्या मिसेसना माझी संध्याकाळची ओपीडी बसायला सांगितली आणि मी सोमवारच्याच ओपीडीमध्येच बसायला सांगितलं.
हां. हं, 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 हं.
ज्यामध्ये काय डिफिकल्टी येईल ते मी तुमचं लेक्चर चालू असेल त्याच्यावर बघून घ्यायचो.
हं, हं, हं.
तुम्ही ते पाहिलं असेल मला मध्ये मी एंडोस्कोपी वगैरे करत होतो लोकांची.
हं, हं.
मग हे सगळं मी तुम्ही सांगितल्यामुळे ते व्यवस्थित मला ते हँडल करता आलं, टाइम मॅनेजमेंट मला करता आलं.
हं, हं. हो, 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 हो.
नाहीतर मग मी मॅडम आणि सोमास दोघांनाच बसणार होतो, पण मला ते अटेंड करता आलं.
हं, हं. येस.
आणि पॅसिव्हली मॅडमने पण अटेंड केलं ते पॅसिव्हली.
हां, हं, हं, हं. ओके, खूप खूप धन्यवाद आपले. आपण एक डॉक्टर आहात आणि डॉक्टर माझ्या कार्यशाळेला बसणं ही माझ्यासाठी खूप मोठी गोष्ट आहे. So thank you so much. राहू संपर्कात. Thank you.